बनणार मुख्यमंत्री तो महाविकास आघाडीचाच बनणार आहे. त्यामुळे आता असं आहे की त्यांनी काय म्हणावं किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी काय म्हणावं याला महत्व नाही. आम्ही ज्यावेळेस तिघे एकत्र बसतो त्यावेळेस आम्ही ठरवतो की नेमकं काय घडणार आहे.
पण संजय राऊत पुढे असे बोलले की काँग्रेसचा चेहरा असेल तर त्यांनी सांगावं, लोकप्रिय चेहरा सांगावा.
<laughs> का बरं काँग्रेस असं असं का म्हटले हे माहीत नाही. आमच्याजवळ चेहरे आहेत, काँग्रेसची ताकद आहे आणि वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तसं म्हटले की नाही हे मला माहीत नाही. कदाचित ते असं बोलले असतील असं मला वाटत नाही.
साहेब, लाडक्या बहीण योजनेसाठी इतर जे डीपीडीसीचे फंड आहे ते थांबवून ठेवलं असा आरोप केला जातो.
सगळेच फंड थांबवले गेलेले आहेत. एवढंच नाही तर संजय निराधार योजना जी आहे, जिथं निराधारांचं असतं, श्रावणबाळ योजना आहे, गरीब पूर्णपणे थकलेल्या लोकांसाठी ते असतं, त्यांच्या सुद्धा जिथं थांबवले गेले तिथं बाकीच्यांचा काय विषय?
अजित पवार महाविकास आघाडीमध्ये असते तर मुख्यमंत्री झाला असते असं जयंत पाटील म्हणतात.
ती कल्पना, त्या विचार ते जयंत पाटलांचे आहेत, ते का मांडले त्यांनी ते त्यांनाच विचारावं लागेल.